10 पक्ष बदलणारा राहुल नार्वेकर पक्ष कुणाचा हे ठरवतो. इथपासून तर जगभर फिरून मोठमोठ्या गप्पा ठोकणारे मोदी भारतात काय घडतंय यावर बोलत नाही. अशा एकूणच सर्वच विषयांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आज शहापूर शिवतीर्थावर आपल्या मुक्त संवादात खरपूस समाचार घेतला. मातृतीर्थ ते शिवतीर्थ अशी मुक्त संवाद यात्रा सुषमा अंधारे यांनी सुरू केली असून आतापर्यंत 10 लोकसभा आणि 29 विधानसभा मतदारसंघात त्यानिमित्त संवाद साधला आहे. काल शहापूर तालुक्यातील खर्डी आणि कसारा येथे देखील त्यांचे जंगी स्वागत होऊन उत्स्फूर्त सभा झाल्या. आज शहापूर शिवतीर्थावर झालेल्या सभेत त्यांनी नारायण राणे, श्रीकांत देशमुख, अब्दुल सत्तार, मंगेश साटमकर, किरीट सोमय्या, राहुल नार्वेकर, राहुल शेवाळे, कपिल पाटील, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यावर आपल्या टोकदार शैलीत घनघाती टीका केली. यावेळी भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, युवा सेना जिल्हाधिकारी अल्पेश भोईर, विस्तारक गणेश राऊत, तालुका प्रमुख कुलदीप धानके, शहापूर शहर प्रमुख विजय भगत, महिला आघाडीच्या रश्मी निमसे, गुलाब भेरे यावेळी पदाधिकाऱ्यांसह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.
असणारे श्री राऊतजी, कुलदीप धानके, सगळे आमचे युवा सेनेचे अल्पेश भोईर, हिवरे, अनेक मान्यवर पदाधिकारी ते आहेत, आमच्या महिला संघटिका ताई आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो, बऱ्याच जणांना असं वाटतंय की या सगळ्या धामधुमीच्या काळामध्ये मोठ्या सभा करायच्या सोडून ताई या पायी का बरं पायपीट करत असतील आणि का फिरतायत एवढ्या उन्हातान्हाचं? इकडे ऊन लागतंय. आता आम्ही ज्या भागात आलो तिकडनं प्रचंड थंडीचा बेल्ट होता आणि तो बेल्ट पार करून इथपर्यंत आलोय. हेतू काय आहे? हेतू हा आहे राजे हो की ए इको कमी कर रे बाबा आणि काहीच करू नको याला. हेतू हा आहे की गेल्या 10-5 वर्षामध्ये एकूण राजकारणाचा दर्जा इतका घसरलाय. जो महाराष्ट्र कधी काळी अत्यंत विद्वत्ता प्रचूर अशा लोकांनी व्यापलेला महाराष्ट्र होता, तो महाराष्ट्र आता बोलघेवड्या फितुरांनी व्यापला आहे. या सगळ्या बोलघेवड्या फितुरांकडून म्हणजे गद्दारी वगैरे हे तर सर्वश्रुत आहे, पण महिलांबद्दल अत्यंत हिणकस दृष्टिकोन वाढीस लागत आहे. एकीकडे ही सगळी मंडळी म्हणत आहेत की आम्ही प्रभू श्रीराम, प्रभू श्रीराम, पण मुळात यांना रामच कळलेला नाही. यांना जर राम कळलेला असता तर राम मर्यादा पुरुषोत्तम होते हेही कळलं असतं. ज्या लोकांनी कुठलीच मर्यादा शिल्लक ठेवली नाही त्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम कळू शकत नाही. राम एकवचनी, एकपत्नी, एकबाणी होते. मला एकपत्नीवर आता जास्त बोलायचं नाही, कारण आत्ताचा एकूण सिनरिओ बघता कधी खासदार राहुल शेवाळेवर एखादी रिंकी वत्सला नावाची एखादी मायमाऊली प्रचंड तक्रारी करते, व्हिडिओ सादर करते, सगळे पुरावे देते, पण उभ्या भारतात तिची एकही पोलीस कंप्लेंट लिहून घेतली जात नाही. का? कारण खासदार राहुल शेवाळे सत्ताधाऱ्यांच्या सोबत असतात. मी स्वतः अनेक पोलीस स्टेशन मध्ये जाते की अरे अर्वाच्य आणि गलिच्छ भाषा वापरली आहे गद्दार गँगच्या एका आमदाराने, एकही पोलीस स्टेशन तक्रार नोंदवून घेत नाही. अहो हे तर सोडा, लोकसभेमध्ये संसद रत्न प्राप्त खासदार सुप्रिया सुळेंबद्दलही अर्वाच्य भाषा सत्तार वापरतात, पण त्याच्यावरही काहीच कारवाई होत नाही. सोलापूरमध्ये भाजपचा अध्यक्ष श्रीकांत देशमुख याच्या विरोधात निर्मला यादव नावाची एक मायमाऊली रोज सोशल मीडियामध्ये दाद मागते, तिच्यावरही कुणी लक्ष देत नाही. अगदी आजची ताजी बातमी आहे, मिड डे आणि टाइम्स ऑफ इंडियानं फ्रंट पेजला बातमी घेतली आहे. बातमी काय आहे? मंगेश साटमकर नावाच्या माणसावर बलात्काराचा आरोप होता. सगळेच्या सगळे पुरावे त्या मायमाऊलीनं सादर केले. साटमकरने जसा ही गद्दार गँगकडे प्रवेश केला, आज पोलीस साटमकरला बलात्काराच्या आरोपातनं क्लोजर रिपोर्ट देत आहेत. फार विशेष आहे, म्हणजे त्यांच्याकडे गेला की बलात्कारी असो की खुनी असो की दरोडेखोर असो, कमला डिटर्जंट केक सब कुछ ओके कर देगा, काही बोलायचंच काम नाही. महिलांबद्दलची ही हिणकस, ही अत्यंत गलिच्छ भाषा, हे अत्यंत वाईट असा दृष्टिकोन, या सगळ्यांबद्दल जनजागृती व्हावी. खऱ्या अर्थानं आम्ही मा रमाईच्या, मा जिजाईच्या, मा सावित्रीच्या, फातिमाबी शेख, ताराराणी शिंदे, अहिल्यादेवी होळकरांच्या लेकी आहोत. आणि कुणी जर अशा पद्धतीने जर इतक्या गलिच्छ भाषेत बोलत असेल तर त्या संबंधाने पूर्ण राज्यभरात एक जनजागृती झाली पाहिजे. ईडी, सीबीआय, इलेक्शन कमिशन सारख्या स्वायत्त यंत्रणा काय पद्धतीचा हैदोस घालतायत ते आपण बघितलं. 10 पक्ष फिरून आलेला राहुल नार्वेकर, ज्यांची स्वतःची पक्षनिष्ठा आणि त्या प्रत्येकाला क्लीन चिट मिळाली, म्हणजे की हा माणूस भ्रष्टाचार बाहेर काढत नाही तर किशोर नावाचा माणूस फक्त आणि फक्त विरोधकांमध्ये एका एका माणसाला पकडून ब्लॅकमेल करायचं काम करतो. किरीट सोमय्या हा ब्लॅकमेलर माणूस आहे, हा भाजपचा नेता वगैरे नाही.
मला आनंद आहे, मी भाजपचा आभार मानले पाहिजेत, मी भाजपचं अभिनंदन केलं पाहिजे की बाकी काही असेल, भाजप कार्यकर्त्यांनी किंवा सतरंजा उचल्या आणि 45 पैशांच्या हिशोबाने किती का मेसेजेस फिरवेना, पण जेव्हा काही द्यायची वेळ येते तेव्हा भाजपा इमाने काँग्रेसच्या आणि आमच्यासारख्या पक्षातल्या लोकांना घेऊन देते, भाजपा काहीच देत नाही. आणि आभार मानले पाहिजे. मी देवरे असतील की अशोकराव चव्हाण असतील, या सगळ्यांना जे भाजपने भरभरून दिलं, आम्ही आभारी आहोत. आणि आम्ही आभारी याहीसाठी आहोत की एवढा आक्रस्ताळेपणा केल्यानंतरही आणि इतका नीचतम स्तर टाकल्यानंतरही ना नारायण राणेच्या पदरात काही पडलं, ना भाजपच्या महिला आघाडीतल्या आक्रस्ताळ्या बायकांच्या पदरात काही पडलं. किंवा भाजपला सेन्स आहे की कुणाला द्यावं कुणाला नाही द्यावं, नारायण राणे दिलं नाही त्यांनी, काँग्रेसच्या लोकांना दिलं. त्याच्यामुळे हे म्हणाले होते की आम्ही भ्रष्टाचार संपवणार आहोत. कसा भ्रष्टाचार संपवला? आपल्याला हे बाराव्या शिकवते, A for आदर्श घोटाळा, B for घोटाळा, C for चारा घोटाळा, D for run, F for phone, G for गायरान, H for हवाला, S for sugar आणि T for Telgi, हे आपल्या बाराखड्या शिकवत होते. पण हे जेवढे आरोप केले ही सगळीच्या सगळी माणसं भाजपने स्वतःच्या मांडी गेली. एका महाराष्ट्र स्वच्छ झालेला आहे, ही सगळ्याच्या सगळ्या भ्रष्टाचार मध्ये गेले आहे. ही उमेद आहे, ही उमेद आहे. मला तर पानगळ घडली की नवी पानं फुटायला होते, ही नवी पानं फुटायला अंकुर फुटत आहे. भिवंडी लोकसभेतून माझ्यासारखा एक खंबीर भाऊ, जो खंबीर भाऊ इथं लोकसभेत असू शकतो आणि ताकदीने इथे या सगळ्या लोकांशी अत्यंत छान पद्धतीने सामावून समायोजन आणि समन्वय करू शकतो. ही सगळी नवी नेतृत्वाची पिढी तयार होत आहे. ही सगळी माणसं ताकदीने, गणेशराव असतील, धनकीजी असतील, ही सगळी ताकदीने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी येत आहे. दादा, हा मुक्त संवाद कशा, तर हा संवादासाठी की दर महिन्याला यायचं म्हणायचं, मन की बात करूंगा और मन की बात में क्या बोलूंगा कि घर में से निकलता है, मन की बात क्या बोलूंगा तो अमेरिका में क्या हुआ, ऑस्ट्रेलिया में क्या हुआ, और दादा इधर देख लिया मिलता जासूस इधर मणिपुर उस बात नहीं कर रहे, मणिपुर में इतना कुछ हुआ उस बात नहीं कर रहा, उधर की मन की बात. मुक्त संवाद यासाठी है कि बहुत हो चुकी मन की बात, अब सुनेंगे जन की बात. लोकांना ऐकायला आलोय, लोकांशी बोलालोय, लोकांचे प्रश्न समजून घ्यायला आलोय. आणि हे लोकांचे प्रश्न समजून घेत असताना अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे प्रश्न समोर येतात. काल आम्ही महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करत होतो. महाविकास आघाडीचे पदाधिकारी सांगते काय पद्धतीने भिवंडीचं एक वातावरण करून टाकले. मुरबाड रेल्वेचा प्रश्न, रेल्वेती केलेलं भूमिपूजन आणि त्यानंतर त्याच्याकडे अजिबात लक्ष न देणं. आसनगाव साईच्या ज्या लोकल सोडल्या तर त्या लोकल राधातल्या चारमण्यांचा प्रश्न, या प्रश्नावर खरंच तोडगा काढलाय का? एकूण भिवंडी परिसरामध्ये 13 छोटी धरणं, मोठी धरणं, एवढी मोठी धरणं असून सुद्धा धरण उशाला आणि कोर घशाला अशी परिस्थिती आहे. भिवंडीयांचा पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला आहे, इथल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, अनेक अनेक गोष्टी आहेत. या सगळ्यांच्या विरोधात आपण कपिल पाटलांना बोलवलं तर त्या विचाराला वेळ होते. खरं तर पंचायत राजशी संबंधित खातं कपिल पाटलांना दिलं, पण कपिल पाटलांना त्याचा उपयोग करून आला नाही. त्याचा परिणाम झाला की लोक आता कपिल पाटलांकडून पाठ फिरवतात, कपिल पाटलांशी बोलायचं टाळतात, कपिल पाटलांकडे जाण्याचं टाळतात. हे कपिल पाटील लक्षात की हा आपण गर्दी जमवू शकत नाही, कारण गर्दी गद्दारांकडे येत नाही, हे यांच्या सोबत असते. मग काय करावं? मग कपिल पाटलांनी एक नवी शक्कल लढवली. बघा हा गर्दी जमवण्याचे, मला वाटते उद्या परवा असेल तो कार्यक्रम, आजच आहे का? मग गौतमी पाटील, अहो काय कपिल पाटील तुमच्या कामाचा प्रभाव राहिला? जर तुम्हाला गर्दी जमवण्यासाठी गौतमी पाटीलची गरज पडत असेल तर भाजपने गौतमी पाटीलला तिकीट द्यावं. कपिल पाटीलला कशाला तिकीट द्यायचं जर कपिल पाटीलची तेवढी पात्रता नसेल तर? म्हणजे मग गौतमी पाटलांनी तिकडे गाणं म्हणायचं पाटलाचा बैलगाडा, आणि शिंदे फडणवीसांनी इकडे महाराष्ट्रात केलाय राडा, सगळ्या राजकारणाचा चिखल करून टाकलाय. दादा हो, हा मुक्त संवाद याहीसाठी आहे की हा राजकारणाचा चिखल कमी करायचा असेल, कारण कमळ तेव्हाच उगवतात जेव्हा चिखल जास्त वाढतो. चिखल वाढलाय, जातीय द्वेषाचा, धार्मिक द्वेषाचा चिखल वाढलाय. अनेक प्रश्न. जर या रामा राम राजकारणातून आज तुम्ही सगळे हिंदू ना? माहिती पण आम्ही जे हिंदू लोक आहोत, आमच्या तुमच्याकडे माहिती मला एवढं आकलन आहे. हिंदू धर्मामध्ये पौष महिन्यात कुठलंही शुभ करत नाही, ना शांत करतात, ना पूजा करतात, ना बघायला जातात, ना सरपुडा, ना लग्न करतात, ना नामकरण करतात. ही शुभ पौषात होत नाही. मग भाजपने प्रभू रामाची प्रथा पौष महिन्याची काय केली? ही प्रतिष्ठा खरं रामलीला व्हायला हवी होती, पण रामनवमी इलेक्शन झाल्यानंतर येईल आणि भाजपला मुद्दा कॅश करता नाही. मुद्दा करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी भाजपाने एका नाटक केलं. आपण पण राम तो का हो, आम्ही प्रभू श्रीरामांना मानतो, प्रभू श्रीरामाला मर्यादा पुरुषोत्तमाचा गुण आम्ही मानतो, म्हणून तर आम्ही बाहेर निघालो ना की प्रभू श्रीराम कपट कारस्थान आणि त्यांना कपट कारस्थाने राज्य हिरावून घेऊन त्या एका वनवासाला लावले. आणि त्याच पद्धतीने सन्मान्य पक्षप्रमुख साहेबांना ईडी सीबीआय इलेक्शन कमिशनच्या साह्याने शिंदे फडणवीसांनी कपट कारस्थान करून वर्षावरून पाण्याला पाडलं. हे मी बोलत नाही, हे एकनाथ शिंदे अभिनंदनाच्या टोकाला उत्तर देताना सगळ्याच्या पटलावर सांगितलं की हे सरकार देवेंद्र मदत केली नसते, देवेंद्र रात्री परत येऊन भेटायचे, वेश बदलून भेटायचे, हे शिंदे सांगतात. आमच्या अमृताईनी सांगतात, आपण काही नाही, आमच्या अमृताई म्हणतात देवेंद्र असं हुडी बिडी घालून द्यायचं, असं जो गॉगल बिगल आला माणूस मग बोलायला जायचं तर कुठे जातोय, कुठे जातोय? आपण बोलले, अरे आम्ही पुन्हा आम्ही काही नाही बोलणार नाही. हे सगळं शिंदेंनी बोला, हे सगळं.
फडणवीसांनी पत्नीने सांगितलं, राजा, त्याच फडणवीसांनी सभागृहाच्या पटलावर सांगितलं की माझ्या पत्नीला अशा जयसिंगाने नावाच्या बाईने आज ती मुस्लिम माझ्या पत्नी साईन केलं, माझ्या पत्नीचे व्हिडिओ शूट केले. आम्हाला प्रश्न पडतो, ज्या भाऊंना आमच्या विरुद्ध संरक्षण करता येत नाही, ज्या ग्राहकाला स्वतःच्या बायको सुद्धा संरक्षण करता येत नाही, असे गृहमंत्री महाराष्ट्रातल्या लेकीचं संरक्षण काय करेल? साधा प्रश्न आहे. याच सगळ्या मुद्द्यावर चर्चा करत, विचार करत, त्या एका जिल्ह्यात जाऊन त्यांना ज्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक भावना समजून घेत आम्ही ते सरकार आहोत. बुलढाण्यापासून आतापर्यंत प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक लोकसभा, विधानसभा आणि जिल्हा परिषद गटांमध्ये जाऊन ही भूमिका मांडत आहोत. इलेक्शन लागलेलं नाही, आचारसंहिता सुरू झाली नाही आणि मी कुठल्याही इलेक्शनला उभी नाही, मी कुठल्याही प्रचार सभेत नाही, या सगळ्यांचं मला भान आहे. तरीही ही हा प्रवास चालू आहे, कारण मी असं म्हणलं की कपट कारस्थान करून जसे रामाचे राज्य हिरावले तसेच हिरावलं गेलं. प्रभू श्रीरामाच्या वनवासामध्ये भरत आणि लक्ष्मण सोबत होते. आम्ही ठरवलं की उद्धव साहेबांना जर तो राजकीय वनवास मिळाला असेल तर मी माझ्या टीम सगळी जी 25 लोक आम्ही निघालो बुलढाण्यापासून की दिवसभर लोकांशी बोलायचे, जायचे, जायचे, ऊन वारा पाऊस थंडी कशात विचारतात, जिथे संध्याकाळ होईल तिथे झोपड्या टाकायचं, झोपड्यामधून राहायचं आणि पण आपली बाकी आपण आपली बनायची आणि लोक बोलायचं. जर आमच्या पक्षप्रमुखांना हा दिला असेल तर त्या पक्षप्रमुखांना निष्ठावंत शहर म्हणून आम्ही वनवास स्वीकारला. वनवास या स्वीकारायला तर आहोत. आम्हाला गद्दारला हे सांगायचंय की सगळेच तुमच्यासारखे जिकडे हवा तिकडे हवा करणारे नसतात, काही निष्ठावंत असतात ज्यांना सत्ता आणि पैशाचा अजिबात मोह नसतो, ते संघर्ष काळात टिकून राहतात. आम्ही संघर्ष काळात स्वतः राजे होय. माझ्याकडे बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, पण मी आपल्या सगळ्यांना या रखरखत्या उन्हामध्ये एकच गोष्ट सांगेन. काय म्हणतात त्याला, लय अवघड गड्या उंगड्या बापरे. जे राहुल नार्वेकर आणि दादांकडले बोलगे सांगतात की अहो बाळासाहेब असते तर पक्ष कुठला असता, पक्ष तिकडे गेला नसता, चिन्ह गेलं नसतं, चिन्ह राहुल सांगतात की बाळासाहेब असते तर असं घडलं नसतं. चला शिवसेनेबद्दल असं बोलला, मग हयात असतानाही पक्षांनी असं केलं. पण राजशी युती नाही, आपण ईश्वर धर्म नाही. अरे मग पहाट दुपारी दोन दोनदा लव्ह मॅरेज कशासाठी? जे जे या ठिकाणी झालं पाहिजे का जनजागरण झालं पाहिजे? कारण राजे हो, गेल्या 2.5-3 वर्षात महाराष्ट्रातली सगळी कायदा सुव्यवस्था मोडकळीस आली आणि ती कायदा सुव्यवस्था मोडकळीस येताना इथला गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, दोन दोन उपमुख्यमंत्र्यांना आपल्याकडे लक्ष द्यायला वेळच मिळाला नाही, कारण लोकाभिमुख प्रश्न सोडवण्यापेक्षाही पक्ष फोडणे, नेते फोडणे, कुटुंब फोडणे, लोकांची घरं फोडणे हे त्यांना जास्त महत्वाचं होतं. देवेंद्रजींचा प्रॉब्लेम असा आहे की देवेंद्रजींकडे सध्या एकही नेता उपलब्ध नाही. असलेले नेते त्यांनी संपवून टाकले. 10-5 वर्षामध्ये एकूण राजकारणाचा दर्जा इतका घसरलाय, जो महाराष्ट्र कधी काळी अत्यंत विद्वत्ता प्रचूर अशा लोकांनी व्यापलेला महाराष्ट्र होता, तो महाराष्ट्र आता बोलघेवड्या फितुरांनी व्यापला आहे. या सगळ्या बोलघेवड्या फितुरांकडून म्हणजे गद्दारी वगैरे हे तर सर्वश्रुत आहे, पण महिलांबद्दल अत्यंत हिणकस दृष्टिकोन वाढीस लागत आहे. एकीकडे ही सगळी मंडळी म्हणत आहेत की आम्ही प्रभू श्रीराम प्रभू श्रीराम, पण मुळात यांना रामच कळलेला नाही. यांना जर राम कळलेला असता तर राम मर्यादा पुरुषोत्तम होते हेही कळलं असतं. ज्या लोकांनी कुठलीच मर्यादा शिल्लक ठेवली नाही त्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम कळू शकत नाही. राम एकवचनी एकपत्नी एकबाणी होते. मला एकपत्नीवर आता जास्त बोलायचं नाही, कारण आत्ताचा एकूण सिनेरिओ बघता कधी खासदार राहुल शेवाळेवर एखादी रिंकी बक्सला नावाची एखादी मायमाऊली प्रचंड तक्रारी करते, व्हिडिओ सादर करते, सगळे पुरावे देते, पण उभ्या भारतात तिची एकही पोलीस कंप्लेंट लिहून घेतली जात नाही. का? कारण खासदार राहुल शेवाळे सत्ताधाऱ्यांच्या सोबत असतात. मी स्वतः अनेक पोलीस स्टेशन मध्ये जाते की अरे अर्वाच्य आणि गलिच्छ भाषा वापरली आहे गद्दार गँगच्या एका आमदाराने, एकही पोलीस स्टेशन तक्रार नोंदवून घेत नाही. अहो हे तर सोडा, लोकसभेमध्ये संसद रत्न प्राप्त खासदार सुप्रिया सुळेंबद्दलही अर्वाच्य भाषा सत्तार वापरतात, पण त्याच्यावरही काहीच कारवाई होत नाही. सोलापूरमध्ये भाजपचा अध्यक्ष श्रीकांत देशमुख याच्या विरोधात निर्मला यादव नावाची एक मायमाऊली रोज सोशल मीडियामध्ये दाद मागते, तिच्यावरही कुणी लक्ष देत नाही. अगदी आजची ताजी बातमी आहे, मिड डे आणि टाइम्स ऑफ इंडियानं फ्रंट पेजला बातमी घेतली आहे. बातमी काय आहे? मंगेश साटमकर नावाच्या माणसावर बलात्काराचा आरोप होता. सगळेच्या सगळे पुरावे त्या मायमाऊलीनं सादर केले. साटमकरने जसाही गद्दार गँगकडे प्रवेश केला, आज पोलीस साटमकरला बलात्काराच्या आरोपातनं क्लोजर रिपोर्ट देत आहेत. फार विशेष आहे, म्हणजे त्यांच्याकडे गेला की बलात्कारी असो की खुनी असो की दरोडेखोर असो, कमला डिटर्जंट केक सब कुछ ओके कर देगा. काही बोलायचंच काम नाही. महिलांबद्दलची ही हिणकस, ही अत्यंत गलिच्छ भाषा, हे अत्यंत वाईट असा दृष्टिकोन, या सगळ्यांबद्दल जनजागृती व्हावी. खऱ्या अर्थानं आम्ही मा रमाईच्या, मा जिजाईच्या, मा सावित्रीच्या, फातिमाबी शेख, ताराराणी शिंदे, अहिल्यादेवी होळकरांच्या लेकी आहोत. आणि कुणी जर अशा पद्धतीने जर इतक्या गलिच्छ भाषेत बोलत असेल तर त्या संबंधाने पूर्ण राज्यभरात एक जनजागृती झाली पाहिजे. ईडी, सीबीआय, इलेक्शन कमिशन सारख्या स्वायत्त यंत्रणा काय पद्धतीचा हैदोस घालतायत ते आपण बघितलं. 10 पक्ष फिरून आलेला राहुल नार्वेकर, ज्यांची स्वतःची पक्षनिष्ठा नावाची गोष्ट नाहीये ज्यांच्याकडे, ते इतरांना सांगतायत तुझा हा पक्ष, तुझा तो पक्ष, खिरापत वाटल्यासारखे पक्ष वाटतात. लोक बघतात ही सगळी गोष्ट. ईडी सीबीआय वरती ज्याने ज्याने आरोप केले तो तिकडचा व्हिडिओ स्पेशालिस्ट मुलुंडवाला, हिसाब तो देना पलिंगा, तो हिसाब तो देना पलिंगावाला, एवढ्या लोकांवर त्याने ईडीचे आरोप केले. माध्यमांमध्ये हे सगळं सर्वश्रुत आहे. एका एक असा रिपोर्ट दाखवावा की किरीट सोमय्याने ज्याच्यावर केला त्याला शिक्षा लागली. किरीट सोमय्याने ज्याच्यावर आरोप केले ते ते नंतर सत्ताधाऱ्यांच्या सोबत गेले आणि त्या प्रत्येकाला क्लीन चिट मिळाली. म्हणजे किरीट सोमय्या हा माणूस भ्रष्टाचार बाहेर काढत नाही, तर किरीट सोमय्या नावाचा माणूस फक्त आणि फक्त विरोधकांमध्ये एका एका माणसाला पकडून ब्लॅकमेल करायचं काम करतो. किरीट सोमय्या हा ब्लॅकमेलर माणूस आहे, हा भाजपचा नेता वगैरे नाही. मला आनंद आहे, मी भाजपचा आभार मानले पाहिजेत, मी भाजपचं अभिनंदन केलं पाहिजे की बाकी काही असेल, भाजप कार्यकर्त्यांनी किंवा सतरंजा उचल्या आणि 45 पैशांच्या हिशोबाने किती का मेसेजेस फिरवेना, पण जेव्हा काही द्यायची वेळ येते तेव्हा भाजपा विमाने काँग्रेसच्या आणि आमच्यासारख्या पक्षातल्या लोकांना घेऊन देते, भाजपा काहीच देत नाही. आणि आभार मानले पाहिजे. मी देवरे असतील की अशोकराव चव्हाण असतील, या सगळ्यांना जे भाजपने भरभरून दिलं, आम्ही आभारी आहोत. आणि आम्ही आभारी याहीसाठी आहोत की एवढा आक्रस्ताळेपणा केल्यानंतरही आणि इतका नीचतम स्तर टाकल्यानंतरही ना नारायण राणेच्या पदरात काही पडलं, ना भाजपच्या महिला आघाडीतल्या आक्रस्ताळ्या बायकांच्या पदरात काही पडलं. किंवा भाजपला सेन्स आहे की कुणाला द्यावं कुणाला नाही द्यावं. नारायण राणे दिलं नाही त्यांनी, काँग्रेसच्या लोकांना दिलं. त्याच्यामुळे हे म्हणाले होते की आम्ही भ्रष्टाचार संपवणार आहोत. कसा भ्रष्टाचार संपवला? आपल्याला हे बारा शिकवते, A for आदर्श घोटाळा, B for घोटाळा, C for चारा घोटाळा, D for Enron, F for phone, G for गायरान, H for हवाला, S for sugar आणि T for Telgi. हे आपल्या आराखड्या शिकवत होते. पण हे जेवढे आरोप केले ही सगळीच्या सगळी माणसं भाजपने स्वतःच्या मांडीवर घेतली. एका महाराष्ट्र स्वच्छ झालेला आहे, ही सगळ्याच्या सगळे भ्रष्टाचार मध्ये गेले आहे.
ही उमेद आहे, ही उमेद आहे. मला वाटतं पानं झडली की नवी पानं फुटायला होते, ही नवी पानं फुटायला अंकुर फुटत आहे. भिवंडी लोकसभेतून सारखा एक खंबीर भाऊ, जो खंबीर भाऊ इथं लोकसभेत असू शकतो आणि ताकदीने इथे या सगळ्या लोकांशी अत्यंत छान पद्धतीने सामावून समायोजन आणि समन्वय करू शकतो. ही सगळी नवी नेतृत्वाची पिढी तयार होत आहे. ही सगळी माणसं ताकदीने, गणेशराव असतील, धनकीजी असतील, ही सगळी ताकदीने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी येत आहे. दादा, हा मुक्त संवाद कशा, तर हा संवादासाठी की दर महिन्याला यायचं, म्हणायचं मन की बात करूंगा और मन की बात में क्या बोलूंगा कि घर में से निकलता है. मन की बात क्या बोलूंगा तो अमेरिका में क्या हुआ, ऑस्ट्रेलिया में क्या हुआ, और दादा इधर देख लिया मिलता जासूस इधर मणिपुर उस बात नहीं कर रहे, मणिपुर में इतना कुछ हुआ उस बात नहीं कर रहा, उधर की मन की बात. मुक्त संवाद यासाठी है कि बहुत हो चुकी मन की बात, अब सुनेंगे जन की बात. लोकांना ऐकायला आलोय, लोकांशी बोलालोय, लोकांचे प्रश्न समजून घ्यायला आलोय. आणि हे लोकांचे प्रश्न समजून घेत असताना अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे प्रश्न समोर येतात. काल आम्ही महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करत होतो. महाविकास आघाडीचे पदाधिकारी सांगते काय पद्धतीने भिवंडीचं एक वातावरण करून टाकले. मुरबाड रेल्वेचा प्रश्न, रेल्वेती केलेलं भूमिपूजन आणि त्यानंतर त्याच्याकडे अजिबात लक्ष न देणं. आसनगाव साईच्या ज्या लोकल सोडल्या तर त्या लोकल राधातल्या चारमण्यांचा प्रश्न, या प्रश्नावर खरंच तोडगा काढलाय का? एकूण भिवंडी परिसरामध्ये 13